17व्या शतकातील छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्थानिक मराठा साम्राज्याचा आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीवर प्रचंड प्रभाव असून या संस्कृतीचे विलोभनीय दर्शन amdarashutoshkale यांनी कोपरगावकरांसाठी आयोजित केलेल्या संस्कृती महाराष्ट्राची या आगळ्या वेगळ्या लोकसंगीत लोकनृत्याच्या मराठमोळ्या कार्यक्रमातून घडविली. या कार्यक्रमाला कोपरगावकरांनी देखील भरभरून प्रतिसाद दिल्यामुळे शिवप्रेमींचा शिवजयंतीचा उत्साह द्विगुणित झाला. अखंड हिंदुस्थानाचे दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात अत्यंत दिमाखात व मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरात देखील amdarashutoshkale यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने साजरी करण्यात येऊन तरुणाईला आपल्या समृद्ध संस्कृतीची ओळख व्हावी या उद्देशातून सोमवार दिनांक 19 रोजी सायंकाळी कोपरगावकरांसाठी महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख करून देणाऱ्या संस्कृती महाराष्ट्राची कार्यक्रमाचे आयोजन कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमाला कोपरगावकरांनी मोठी गर्दी केली होती. महिला भगिनींची संख्या देखील लक्षणीय होती. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे, शिवराज्याभिषेक सोहळा, शेतकरी, ग्रामीण भागाच्या चालीरीती व समृद्ध परंपरा व संस्कृतीचे दर्शन कलाकारांनी गीतातून व लोकनृत्यातून केलेल्या सादरीकरणातून हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या कोपरगावकरांची मने जिंकली.
आणि त्याचं लवकरच काम पूर्णत्वास होणार आहे, पूर्णत्वास ते येणार आहेत. त्यांनी दिलेला त्यांचा शब्द पाळलेला आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी आपण सगळ्यांनी त्यांच्या कामाची पावती त्यांना देऊया. माननीय आमदार साहेबांना ही त्यांची पावती देऊया. जोरदार टाळ्या साहेब इथं रंगमंचावर येईपर्यंत जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत मंडळी.
हिरे महाराजांनी शोधले, म्हणजे माणसांची ओळखण्याची कला महाराजांमध्ये होती. नुसतं स्वराज्य स्थापन नाही केलं तर ते चालवण्याचं काम महाराजांनी केलं, म्हणजे ते उत्तम प्रशासक होते. असे अनेक गुण आहे महाराजांचे आपल्याला या ठिकाणी सांगण्यासारखे. आजच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण महाराजांना मानवंदना देण्यासाठी आलेलो आहोत. 350हून जास्त वर्ष झालेली, परंतु अजूनही आपण महाराजांचा जयंती मोठ्या जल्लोषात या ठिकाणी साजरी करतो. त्यांची आपण आरती करतो. त्यांना आरती करत असताना आपण त्यांना देव मानतो आणि देव मानतो हे कशामुळं, तर त्यांच्या कार्यामुळं.
आणि म्हणून आजच्या या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेल, जे काही महाराजांचे गुण किंवा जे काही महाराजांचे विचार आपल्याला या ठिकाणी माहिती आहे त्याच्यामधले थोडे का होईना विचार आपण जर आपल्या जीवनामध्ये अंगीकारले तर निश्चितपणाने छत्रपती शिवाजी महाराजांना एक मानवंदना या निमित्ताने होईल असं मी मानतो. मी आपल्या सर्वांना परत एकदा आजच्या जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. जय शिवराय.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.